नागपूरमध्ये भाजपच्या कार्यालयात स्वातंत्र्य दिन साजरा. पालकमंत्री ChandrashekharBawankule यांच्या हस्ते ध्वजारोहण. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वात देश प्रगतीपथावर, बावनकुळेंचं वक्तव्य. DevendraFadnavis यांच्या मार्गदर्शनात महाराष्ट्राचा विकास. स्वातंत्र्य दिनानिमित्त आज संपूर्ण देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. नागपूरमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिलक पुतळा चौकातील कार्यालयात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. नागपूरच्या TilakPutlaChowk येथील भाजप कार्यालयाच्या पटांगणात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात भाजपा आमदारांसह अनेक नेते उपस्थित होते. कार्यक्रमात नागपूरचे पालकमंत्री ChandrashekharBawankule यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यानंतर त्यांनी नागपूरकरांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना बावनकुळे म्हणाले की, पंतप्रधान NarendraModi यांच्या नेतृत्वाखाली देश सतत प्रगतीच्या वाटेवर आहे आणि महाराष्ट्रात उपमुख्यमंत्री DevendraFadnavis यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य देखील विकासाच्या दिशेने वेगानं पुढे जात आहे. स्वातंत्र्य दिनाच्या या कार्यक्रमात देशभक्तीपर घोषणा आणि देशभक्तीपर गीतांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. कॅमेरामॅन सचिन सह सनी भोंगाडे, Shankhanaad News, Nagpur.
विकसित भारताकडे चाललो आहे आणि स्वातंत्र्याच्या 2047 मध्ये भारत देश विकसित होण्याकरता करण्याकरता संपूर्ण देशाची 140 कोटी भारतीय जनसंख्या ही माननीय प्रधानमंत्री मोदीजींच्या संकल्पाला जोडलेली आहे. आज आपण लाल किल्ल्यावर भाषण देताना बघितलं असाल की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी विश्वातल्या 192 देशामधला सर्वोत्तम भारत हा कसा अग्रेसर होतो आहे, आमचे सैनिक, आमचा भारत जगातल्या कुठल्याही हल्ल्याला कसा परतून लावू शकतो, तो कसा समृद्ध झाला आहे. मागच्या 12 वर्षाच्या काळामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदींचं कार्य हे भारताला जे स्वप्न जे होतात स्वतंत्र भारताचं, ते स्वप्न पूर्ण करण्याकरता कशा पद्धतीने कार्य करताय याचा उल्लेख मी आता करणार नाही, पण माझी विनंती आपल्या सर्वांना आहे की आजच्या माननीय प्रधानमंत्री मोदींच्या संवादातला आपण या ठिकाणी एक तास वेळ काढून तो संवाद लाल किल्ल्यावरचा ऐकला पाहिजे. कारण आपण या कार्यक्रमाच्या गडबडीमध्ये आज काय दिशा मोदींनी दिली आहे देशाला, ते आपल्या सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपल्या रोजच्या भाषणामध्ये, बोलण्यामध्ये, चर्चेमध्ये, जनतेत जाताना याचा उल्लेख केला पाहिजे. आपण ऑपरेशन सिंदूर बघितलं, आपण ऑपरेशन महादेव बघितलं. आपल्या देशावर कोणी हल्ला केला तर आपण आता स्वस्थ बसत नाही, तर उद्ध्वस्त करून टाकतो, हे या ठिकाणी आपण या वर्षी बघितलं.
आपले लाडके मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी तर 2029चा विकसित महाराष्ट्र, 2034चा विकसित महाराष्ट्र आणि 2047चा विकसित महाराष्ट्र या तीन टप्प्यामध्ये महाराष्ट्र कसा पुढे जाईल याचा 100 दिवसाचा कार्यक्रम, 150 दिवसाचा कार्यक्रम आम्हा सर्व मंत्री महोदयांना, मंत्रिमंडळाला आणि सरकारला दिला. आमचे सर्व आमदार आणि आमची पार्टी, मला अभिमान आहे की आज 1 कोटी 51 लाख सदस्य संख्या असलेली सर्वात मोठी भारतीय जनता पार्टी.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur. 8605245080, 9112079000।